हॅलो, नमस्कार तोडकर साहेब.
नमस्कार, बोला ना.
साहेब, आज 22 जुलै, समज दुपारचे 4 ते 5 वाजू लागले, तर कसं रे साहेब हवामान संदर्भात थोडक्यात अपडेट, खास करून इकडं विदर्भ मराठवाड्यामध्ये.
विदर्भ मराठवाड्यातल्या वेगवेगळ्या पद्धतीने पाऊस आहे. विदर्भ मराठवाड्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये थोडा जोर जास्त आहे भाग बदलातमध्ये, आणि मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, याची कंडिशन सेम कंडिशनमध्ये काही ठिकाणी जोरदार सटकारे तर काही ठिकाणी नुसता रिमझिम, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपात, म्हणजे तीन प्रकारे विभाजन झालेले आहे. आणि ही कंडिशन राज्यामध्ये सूर्यदर्शन होत नाही तोपर्यंत अवेलेबल आहे. दिनांक 26 ते 27 पर्यंत राज्यामध्ये सूर्यदर्शन कमी प्रमाणात राहील, उगत तुरळक भाग वगैरे तर. पण पूर्व विदर्भात 26 तारखेनंतर सूर्यदर्शनाला सुरुवात होईल. गरमीची लेवल वाढून तिकडेही मोठा पाऊस पडण्याचे चान्सेस आहेत. मराठवाड्यामध्ये बघायला गेलं तर दक्षिण महाराष्ट्रामध्ये वातावरण हे हलक्या सरींचं आणि ढगाळ वातावरणाचं संपूर्णतः राहील.
हो.
त्यानंतर बुलढाणा जिल्हा, जालना परिसर आणि <clears throat> Jalgaon परिसर, छत्रपती संभाजीनगर परिसर या तिन्ही परिसरामध्ये वातावरण सकाळच्या वेळेला झडगं आणि संध्याकाळच्या वेळेला बारीक सारीक थोडी मध्यम तरी वारे जोराने वाहतील या पुढच्या 3 दिवसामध्ये. जालन्याचा बोला ना.
इकडं नाशिकमध्ये कसं राहील साहेब? नाशिकच्या इगतपुरी, परत ते काही सटाणा वगैरे, निफाड.
नाशिकला मी मागच्या 4-5 दिवसापूर्वी आपण की 21, 22, 23 दरम्यान थोडा बदल होणार आहे. बदल बी खूप मोठा नदी आले सारखा नाही, पण जरा सटकारे मागे सटकारे जे येण्याची कंटिन्युटी आहे ती थोडीफार वाढणार आहे. चांदवडची मला माहितीच पडेल की थोडा सटकारे वाढलेत म्हणे आणि जसं समाधानकारक पडतोय म्हणे काही काही ठिकाणी.
हो.
पुणे वगैरे भागात काही ठिकाणी चांगला पडतोय, पण निफाड, सिन्नर वगैरे जे काही भाग आहेत, देवळा परिसर, इकडे मात्र पावसाच्या हलक्या तर किंचित स्वरूपाच्या सरी पडतात आणि यांच्या भागामध्ये हाय प्रेशर मोठ्या प्रमाणात क्रिएट आहे.
हो हो.
हाय प्रेशर म्हणजे जास्त दाबाने वारे वाढण्याची कंडिशन.
साहेब, इकडं कसं राहील थोडक्यामध्ये समज सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये, या पट्ट्यामध्ये.
कोल्हापूर, सांगली आणि सातारा या भागामध्ये काही शेतकरी म्हणतायत की आता पाऊस नसलेला बरा, पण तरी सुद्धा यांच्या भागामध्ये जे अरबी समुद्रात एक मिनी लो प्रेशर आहे, त्या लो प्रेशरमुळे यांच्या भागात संततधार पुढचे 5-6 दिवस काय आहे आणि आता चिडचिड करणारा पाऊस आहे, म्हणजे पिकांना पोषक वातावरण आहे आणि घातक म्हणावं, कारण की पाऊस याच्यामधून येतोय, तर अशी कंडिशनची प्रादुर्भाव आहे. या भागांना पुढचे 6 ते 7 दिवस अशाच पद्धतीचा झडग्या स्वरूपात पाऊस आहे. सकाळ संध्याकाळ दोन्ही टायमाला झडगे राहतील, कधी दुपारच्या पारी 1-2 वाजताही झडगी येत राहतील, अशी कंडिशन या भागाची आहे. पुढील 6 दिवस वातावरण सेम कंडिशनमध्ये.
त्याचबरोबर साहेब इकडं विदर्भामधल्या यवतमाळ, त्याचबरोबर वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, हिंगोली.
नागपूर असेल, चंद्रपूर असेल आणि गडचिरोली असेल, हा जो भाग आहे या भागामध्ये जे अरबी समुद्रामध्ये बंगालच्याही सागरापेक्षा मोठं लो प्रेशर बनलेलं आहे, त्याचा प्रभाव छत्तीसगड आणि तेलंगणामध्ये चांगल्या पद्धतीने दाखवते आणि त्याच्या पावसाचं उरलेली जी लेअर असते, काही अल्ट्रासेस असतात, सेक्टोक्रोमस नावाचे जे ढग असतात, ते संध्याकाळच्या वेळेला या भागामध्ये प्रस्थान करतात आणि मध्यरात्री 10च्या पुढे किंवा 11च्या पुढे या भागात काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडतो आणि त्यातलाही 70% भागामध्ये रिमझिम स्वरूपाचा हा पाऊस पडतोय.
हो. हो.
त्यामुळे या भागामध्ये कमीत कमी या पुढील आठवड्यामध्ये जे काही धरणे असतील या परिसरामध्ये त्यामध्ये आवक वाढण्याची शक्यता दाट आहे, जे आपण मागच्या लाईव्हमध्ये पण सांगितलंय.
इकडं पुण्यामध्ये, पुण्याच्या चाकण वगैरे भागामध्ये, शिक्रापूर चाकण.
चाकण शिरूरला साताऱ्यासारखीच कंडिशन, बारीक भुरभुर शितोडे आणि दिवसभर वातावरण खराब. तर पुढच्या 6 दिवस त्यांना अशीच कंडिशन आहे, म्हणजे 27 ते 28 पर्यंत हा भाग असाच वातावरणाचा राहील. त्यानंतर या भागामध्ये एक हाय प्रेशरचा जो दबाव आहे म्हणजे वाऱ्याचे जोराने वातावरण हे 25 जुलैपर्यंत कायम असून नंतर ते कमी होतील.
हो.
त्यानंतर पावसाचा विश्रांतीचा काळ असेल, म्हणजे जास्त काही मोठा पाऊस काही होत नाही आणि हायती बुरबुरी थोडी कमी होणार आहे. पण दिनांक 28 29च्या काळानंतर पुन्हा एकदा हा लो प्रेशरचा पट्टा अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही साईडला होत असल्यामुळे परत एकदा राज्याला 3-4 ऑगस्टला चांगल्या पावसाची शक्यता. पण या काळामध्ये ऊन आणि पावसाचा खेळ असेल, म्हणजे पाऊस येणं उघडणं पुन्हा येणं उघडणं अशी कंडिशन या 4 ऑगस्टपासून सुरू होणार आहे.
आणि साहेब हे झालं समज आता सध्यातील हवामान संदर्भातील थोडक्यात माहिती आहे. आता पुढील समज शेतकऱ्यांचे काही कमेंट्स होते की तुम्ही समज खंडाचे काही उल्लेख मागील काही व्हिडिओजमध्ये आपले किंवा इतर व्हिडिओजमध्ये तुमच्या चॅनलच्या केला होता, जसं की ऑगस्टमध्ये नेमकं खंडाचा कसा प्रादुर्भाव राहील यावर्षी?
तर खंडाबद्दल त्यांनी भाकीत केलंय की 12 ऑगस्ट, 11 ऑगस्ट किंवा 12 ऑगस्ट जिल्ह्यानुसार ते तारखेनुसार वेगळं, त्या ठिकाणी 14 ऑगस्ट, त्या ठिकाणी 15 ऑगस्ट दरम्यान तो जिल्ह्यानुसार खंड सुरू व्हायला सुरू होतील आणि शेवट त्याचा 4-5 ऑगस्टच्या आसपास तो पूर्णपणे किंवा काही ठिकाणी 7 ऑगस्टपर्यंत राहणार आहे.
हो.
पण या खंडाच्या दिवसाचा कालावधी खूप कमी आहे, त्यात खंडामध्येही चांगला पाऊस आहे. मला तर वाटतं काही काही भागामध्ये यंदा खंडाची तीव्रता जाणवणार नाही. जाणवणारे जे भाग आहेत ते नाशिक पट्टा, छत्रपती संभाजीनगर पट्टा, धुळे मालेगाव पट्टा आणि अहमदनगर पट्टा, त्याचबरोबर साताऱ्याचा सुद्धा उत्तरेकडील जो भाग आहे यांनाही खंडाची तीव्रता जाणवेल. बीडचा पश्चिमेकडील भाग, जालन्यातही काही अंबड वगैरे भाग आहे त्या भागांना आणि लातूरमध्ये पालम वसमत परिसराकडे खंडाची तीव्रता जाणवण्याची शक्यता दाट आहे. बीड लातूरमध्ये सुद्धा काही ठिकाणी कंडिशन जाणवेल, पण तीव्रता गेल्या वर्षी एवढी नाही, त्यामुळे खंडामध्ये शेतकऱ्यांनी घाबरायचं नाही. आणि विशेष म्हणजे यंदाच्या खंडामध्ये लानिनाचं वर्चस्व असल्यामुळे खंड पोषक राहणार आहे. काही जिल्ह्यांना ज्यांना सतत पाऊस पडतो, चांगलं पाणी वेळेला आलंय, यांच्यासाठी हा खंड खूप पोषक राहील. फक्त कोरडवाहू जमिनीला हा खंड थोडा घातक राहणार आहे आणि याच्या बाबतीत माहिती आपण 25 जिल्ह्यानुसार वेगवेगळ्या पद्धतीने देणार आहे.
साहेब आता सध्या जे वातावरण आहे पावसाचं, आता सर्वदूर राज्याचा विचार केला असता तर सर्वदूर भागातच हे राज्यातील सर्वदूर भागातच हे वातावरण आहे, तर किती तारखेपर्यंत बनून राहील आता पावसाचं वातावरण?
हे म्हणायला नुसतं सर्वदूर आहे, पडायला हा फक्त बारीक केसासारखा पडतोय. वातावरण सर्वदूर आहे, पाऊसही सर्वदूर आहे, पण टप्प्याटप्प्याने काही ठिकाणी वाऱ्याच्या प्रभावामुळे एखाद्या साईडला तो चांगला पडतोय, एखाद्या म्हणजे जवळपास 70 ते 75% भागात कमी आणि 25%च काही गावांना तो बऱ्यापैकी पडतोय, म्हणजे समाधानकारक पडतोय. तर ही कंडिशन पुढील 6 ते 7 दिवस कायम आहे, म्हणजे 27 जुलैपर्यंत ही कंडिशन कायम आहे. आणि त्याचबरोबर राज्यामध्ये जो प्रभाव आपण पाहतोय जास्त पावसाचा तो फक्त पूर्व विदर्भासाठी आहे आणि थोडंफार नंदुरबार, जळगावचा उत्तरेकडील भाग याच्यामध्ये समावेश केला जातोय.
ओके, खूप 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 धन्यवाद साहेब आपले.